वजीर असद खान हा मोहिमेला गेला असल्यामुळे आणि त्याची बायको आजारी होती, तिच्यावर उपचार म्हणून हकीम निकोलस मुनुची गेला आणि एकांतात तिने ह्या निकोलस मुनुचीला बादशाच्या जनानखान्यातील, बादशाच्या अंतपुरातील बायका त्यांचे जोहर जेव्हा शोहर जेव्हा त्यांच्याजवळ नसतात तेव्हा ते काय करतात त्या सर्व गाथा त्यांनी त्या वजीर असद खानाच्या बायकोनी निकोलस मुनुचीला सांगलेला आहे. आणि निकोलस मुनुचीला स्वतःला अनुभव आलेला आहे. तो हकीम होता आणि तो जनानखान्यातील बायकांना जेव्हा उपचार करायला जायचा तेव्हा त्याला हा स्वतः अनुभव आलेला आहे की नाडी तपासताना जनानखान्यातील बायका त्याचा हात आपल्या मुघल बादशाह, स्वतः मुघल बादशाह, मुघल कित्येक मोठे मोठे सरदार आणि मुघल वजीर ह्या आपल्या बायकांवर लक्ष ठेवायचे. आपल्या बायकांवर त्यांनी गुप्तहेर नेमलेले होते की मी मोहिमेवर असताना माझी बायको काय करेल याचे खडानं खडा माहिती तू मोहिमेवर मला दे. मुघलांचा विश्वास आपल्या बायकांवर सुद्धा नव्हता आणि आपल्या भावांवर सुद्धा नव्हता. आपली बायको आणि आपला भाऊ यांची भेट होईल याची योजना ते करत नसत. त्यांचा विश्वास आपल्या बायकांवर सुद्धा नव्हता आणि आपल्या भावांवर पण नव्हता. हे निकोलस मुनुचीने लिहून ठेवलंय त्याच्या ग्रंथामध्ये. बादशाच्या जनानखान्यातील बायका ह्या आजारी पडण्याचं ढोंग करत, जेणेकरून त्यांच्याजवळ हकीम येईल, हकीम त्यांच्या अंगाला स्पर्श लावेल, हकीमाशी त्यांना दोन चार शब्द बोलायला भेटतील, ह्या बहाण्याने त्या आजारी पडण्याचे नाटक करत. हे निकोलस मुनुचीने आपल्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहे. ह्या माझ्या भारतभूमीला पवित्र आणि सर्वश्रेष्ठ बनवण्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपलं आयुष्य वेचलं त्यांना माझा मानाचा मुजरा. मी तुम्हाला आज मुघलांच्या जनानखान्यातील बायका त्यांचे पती जेव्हा मोहिमेवर असायचे आणि त्या घरी एकट्या असायच्या तेव्हा त्या काय लीला करायच्या घरी, ह्या लीला निकोलस मुनुचीनी आपल्या स्टोरी the Mogor असे होते मुघल ह्या दोन हजार पानांच्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहे. आणि तो ग्रंथ मराठीत अनुवाद केला आहे ज स चोंबळ या सरांनी, आणि त्या मराठी अनुवादित ग्रंथ वाचून मी तुम्हाला ही माहिती देणार आहे. कोण होता हा निकोलस मुनुची? निकोलस मुनुची हा एक इटालियन प्रवासी होता. वय वर्ष सोळा सतरा असतानाच त्यांनी घर सोडलं. त्याला दोन विद्या अवगत होत्या. एक म्हणजे तो सर्वोत्कृष्ट हकीम होता, वैद्यकीय हकीम म्हणजे डॉक्टर, आणि दुसरा म्हणजे त्याला तोफखान्याचं अत्यंत सूक्ष्म नॉलेज होतं, अत्यंत सूक्ष्म असं ज्ञान त्याला तोफखान्याचं होतं.
हा मूळ ग्रंथ पोर्तुगीज, इटालियन अशा दोन तीन भाषेत आहेत. त्याचं इंग्रजीत पण अनुवाद केलाय शंभर सव्वाशे वर्षापूर्वी आणि आत अलीकडे त्याचं मराठीत पण अनुवाद केलेले आहे. निकोलस मनुची सोळाशे छप्पन सत्तावन्नच्या जवळपास सुरत ह्या बंदरावर आला युरोपमधून. त्याच्यानंतर सुरतहून बरामपूरला आला. बरामपूरहून सिरोज, ग्वाल्हेर, घोलपूर मार्गे आग्र्याला आला. आग्र्याला काही दिवस राहिल्यानंतर तो दिल्लीला आला. दिल्लीत आल्यानंतर त्याला तोफखान्याचं नॉलेज होतंच आणि बरेचसे जे परकीय प्रवासी आणि वकील होते त्यांना तोफखान्याचं बरंचसं नॉलेज असायचं, बरंचसं ज्ञान असायचं. म्हणून दारा शिकोनी या निकोलस मनुचीला आपल्या तोफखान्यात घेतलं. त्याला पगार किती होता माहिती आहे? ऐंशी रुपये महिन्याला पगार. मग दारा शिकोच्या सैन्यात हा तोफखान्याला तोफखान्यात कामाला लागला. शहाजहान बादशाह नंतर तख्ते ताऊस म्हणजे बादशाह बनण्यासाठी राजपुत्रांमध्ये लढाई झाली. त्या लढाई सामूगडला एक लढाई झाली. त्या लढाईमध्ये दारा शिको आणि औरंगजेब यांच्यामध्ये लढाई झाली आणि त्या लढाईमध्ये दारा शिकोचा पराभव झाला. दारा शिकोच्या सैन्यात असल्यामुळे अर्थातच निकोलस मनुचीला औरंगजेबाच्या सैन्याला घाबरावं लागलं. म्हणून त्याने आपला जो पेहराव होता पेहराव बदलवून औरंगजेबाच्या सैन्यात गुपचूप तो राहू लागला. नंतर दिल्लीहून त्याला वाटला की माझ्या जीवत्याला धोका आहे, म्हणून तो दिल्लीहून लाहोरला गेला. लाहोरहून परत तो दिल्लीला आला. दिल्लीहून अजून परत तो ढाक्याला गेला, जे आत बांगलादेशमध्ये. ढाक्याहून परत तो अजून आग्र्याला आला आणि आग्र्याला येऊन तो वैद्यकीय व्यवसाय करू लागला. कारण की त्याला कळालं होतं की जर मी तोफखान्यामध्ये अजून काम केलं तर माझे शत्रू इथं तयार होतील मुघलांमध्ये, आणि मुघलांमध्ये जो कोणी जास्त पुढे जाऊ लागला त्याला बादशाह किंवा वजीर विष देऊन मारायचे. मग दिल्लीमध्ये वैद्यकीय व्यवसाय करू लागल्यानंतर किरत सिंग नावाचा राजपूत सरदार होता. हा किरत सिंग कोण होता? मिर्झा राजा जयसिंग याची दोन मुलं, एक रामसिंग आणि दुसरा हा किरत सिंग. या किरत सिंगाची मनुचीची मैत्री झाली आणि किरत सिंगाने अजून मिर्झा राजासोबत याची ओळख करून दिली आणि मिर्झा राजाने याला वैद्यकीय सेवेत न घेता त्याला तोफखान्यामध्ये, आपल्या तोफखान्यामध्ये त्याला नोकरी दिली. ज्याच्यापासून निकोलस मनुची धाव पळाला होता तीच नोकरी त्याला पुन्हा भेटली. मिर्झा राजाने त्याला तोफखान्यात दहा रुपये रोजाने पगार दिला.
सोळाशे चौसष्ट पासष्ट मध्ये मिर्झा राजे मुघलांचं सैन्य घेऊन दक्षिणेत आलेला होता छत्रपतींच्या विरोधात. त्या सैन्यामध्ये निकोलस मनुची हजर होता. त्यांनी ते लिहून ठेवले की मी मुघलांच्या सैन्यात हजर होतो, जेव्हा मिर्झा राजांनी छत्रपतींवर आक्रमण केलं दक्षिणेत तेव्हा मी त्या सैन्यात होतो आणि मी मिर्झा राजे आणि छत्रपती शिवरायांची भेट माझ्या डोळ्याने बघितलेली, असं त्याने ते लिहून ठेवलेले. नंतर त्यांना मुघलांना वैतागून तो मुंबईत आला, मुंबईहून अजून वसईत आला, वसईहून गोव्यात गेला जिथे त्यांचे पोर्तुगीज मित्र होते. गोव्याहून अजून दिल्लीला गेला, दिल्लीहून अजून लाहोरला गेला. बरं, लाहोरमध्ये कमीत कमी सात ते आठ वर्ष तो वैद्यकीय व्यवसाय करू लागला. तिथं तज्ज्ञ झाला तो, वैद्य वैद्यकीय शास्त्राचा तज्ज्ञ झाला. मग इकडे दिल्लीमध्ये शाह आलमची राणी होती, औरंगजेबाचा पुत्र शाह आलम, आणि शाह आलमची राणी अत्यंत आजारी पडली. त्या आजारी अवस्थेत बरेचसे मोठे मोठे हकीम तिला उपचार करू लागले, पण त्या कोणत्याही हकीमाचा तिच्यावर उपचार होत नव्हता. म्हणून हेरांनी बातमी दिली की निकोलस मनुची हा लाहोरला आहे आणि तो लाहोर प्रांत आपल्या मुघलांच्या मुलखात आहे. म्हणून शाह आलमने त्याला बोलवणं पाठवलं. अजून त्याला मुघलांच्या पदरी यावं लागलं. मग मुघलांच्या पदरी आल्यानंतर मुघलांच्या अंतपुरातील बायकांना हा निकोलस मनुची उपचार करत होता. तो त्या बायकांना उपचार करीत असताना, वैद्यकीय उपचार करीत असताना त्याला जे अनुभव आलेले आहेत ते अनुभव त्याने आपल्या स्टोरी the Mogor story the Mogor ह्या आपल्या पुस्तकामध्ये दोन हजार पानांच्या पुस्तकात लिहून ठेवलेले. ते अनुभव वाचून, ते अनुभव मी वाचले, मला वाटलं की लोकांसोबत हे सांगायचं, कारण की मुघलांनी मराठ्यांच्या आणि हिंदूंच्या चरित्रावर खूप अत्याचार आणि अन्याय केलाय, चुकीचा इतिहास लिहिलेला आहे. म्हणून त्यांच्या घरात काय होत होतं हे त्यांना माहीत असून मुघलांचा इतिहास लिहिणाऱ्यांनी त्यांच्या बायकांचा इतिहास लिहून ठेवलेला नाहीये, तो लिहून ठेवलेला आहे निकोलस मनुचीनी. सरदार बादशाह, स्वतः बादशाह आणि वजीर हे मोहिमेला गेलेले असताना आपल्या बायका काय करतात घरी हे त्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी नजरबाज त्यांनी पेरले होते. का त्यांना माहीत होतं की आपण मोहिमेला गेल्यानंतर घरी जनानखान्यात काहीतरी गडबड होईल म्हणून नजरबाज ठेवले होते. नजरबाज ठेवून सुद्धा मुघल जनान्यातील बायका घाण कामं करीत होत्या हे निकोलस मनुचीनी लिहून ठेवले. त्याला स्वतःला तो अनुभव आलेला आहे.
काय अनुभव आलेला आहे? तो म्हणतो की <clears throat> मुघलांच्या अंतःपुरातील बायका आजारी पडण्याचं ढोंग करतात. का ढोंग करतात? जेणेकरून हकीमाला कोणीतरी बोलवेल, हकीम आपल्या जवळ येईल, जवळ आल्यानंतर हकीम मुघलांच्या जनानखान्यातील बायका, तुम्ही कधी पण तुम्ही इतिहासात वाचताना तुम्हाला लक्षात येईल की कोणत्याही ऐतिहासिक चित्रकाराने, इतिहासकाराने मुघलांच्या जनानखान्यातील बायकांचं चित्र कुठेही तुम्हाला आढळणार नाही, कारण की त्या बायका नेहमी पडद्याच्या आत राहायच्या. कुठेही बाहेर गेलं तरी ते पालखी असायची, पालखीला पडदा असायचा आणि त्या पडद्यामध्ये पण अजून बुरखा असायचा आणि त्या बुरखात त्या बुरख्यामध्ये त्या बायका असायच्या. पण त्या बायकांना आपल्या नवऱ्याशिवाय कोणीही कोणीही हात लावू शकत नव्हतं, शिवाय हकीम आणि डॉक्टर. हकीम आणि डॉक्टर एकच शब्द आहे. हकीमाला त्यांच्या शरीराला हात लावल्याशिवाय त्यांच्यावर उपचार करणं जवळजवळ अशक्य होतं. म्हणून हकीम जेव्हा आपल्या बायकोवर उपचार करतोय तेव्हा तिचा नवरा हा बाजूलाच थांबायचा. का? कारण की हा हकीम काही आगाऊपणा करेल म्हणून त्याला रोखण्यासाठी, त्याला शिक्षा देण्यासाठी, तो त्याचं काम व्यवस्थित करतोय का हे बघण्यासाठी तिचा नवरा, तिचा जो पती असायचा तो जवळच थांबायचा. पण तरीसुद्धा त्या बायका आगाऊपणा करायचा. हे याने लिहून ठेवलंय निकोलस मुनुचीने. निकोलस मुनुची म्हणतो, सरदार आहे ना, मुघल सरदार आपल्या स्त्रियांवर नजर ठेवतात आणि ते सरदार आपल्या सख्या भावावर सुद्धा त्यांचा विश्वास नसतो आणि आपला भाऊ आणि आपली बायको एकाच ठिकाणी येऊन गप्पा मारेल याची व्यवस्था ते करत नाही, ते त्या दोघांना एका ठिकाणी येऊ देत नाही. याचा अर्थ काय हे लोकांना बरोबर कळतो. इतका दबाव असतो त्या मुघलांच्या अंतपुरातील बायकांवर, तर त्या ह्या दबावापोटी चावटपणा करतात, ओव्हर मेकअप करतात. आपला जो चेहऱ्यावर सौंदर्य, आपण सुंदर दिसण्यासाठी अति ओव्हर मेकअप म्हणतात त्याला, तसे प्रकार ते करतात. त्यांच्या डोक्यात नेहमी त्यांच्या डोक्यात नेहमी अशा गोष्टी चालत असतात. आणि नंतर ह्या सर्व गोष्टी ह्या निकोलस मुनुचीला कोणी सांगितले आहेत? असद खान हा वजीर होता मुघलांचा. तो वजीर मोहिमेत अटकलेला होता. त्या मोहिमेत अटकलेल्या वजीराची बायको आजारी पडली, म्हणजे तिने ढोंग केलं, ते आजारी पडली आणि कोणीतरी हकीमाला बोलवलं आणि हकीम म्हणून निकोलस मुनुची गेला. निकोलस मुनुचीनी तिची नाडी तपासली, तिच्याशी तो गप्पा मारत होता आणि गप्पा मारता मारता वजीर असद खानाच्या बायकोने निकोलस मुनुचीला तिथल्या बायका आपला नवरा नसताना काय तिथं प्रकरण करतात हे सर्व तिने या निकोलस मनुचीला सांगितले. तिने त्याला असं पण सांगितलंय की माझ्या बायकोजवळ दुसरं कोणीही परस्त्री यायला नको, त्यांनी फक्त त्याला फक्त मीच आवडायला पाहिजे, त्याच्यासाठी मी त्यांनी ते ते संभाषण ते लिहून ठेवलेलं आहे. अगदी घाण प्रतीचं संभाषण आहे. जर कोणाची इच्छा असेल ते वाचायची, इथं मी यूट्यूबवर ते देऊ शकत नाही कारण की बऱ्याचशा महिला ते बघतात. अगदी घाण ती असद खानाच्या बायकोचं आणि त्या निकोलस मनुचीचं संभाषण आहे. निकोलस मनुची पुढे असं पण म्हणतोय की अंतपुरातील स्त्रिया ह्या आजारी पडण्याचे ढोंग करतात जेणेकरून त्यांना त्यांच्या शरीराला हात लावायला हकीम येईल आणि शरीराला हात लावताना ही नाडी तपास इथं हकीम हात लावतो, कपडे उतरवून तो हात लावतो आणि त्या अंतपुरातील बायका तो त्याचा हात उचलून आपल्या वक्षस्थळाला लावतात. हे त्याला स्वतःला आलेला अनुभव होता. हकीमाचा हात आपल्या छातीत लावतात आणि त्यांना ते करण्यामध्ये आनंद वाटतो हे मनुचीने लिहून ठेवलेलं आहे. आणि मनुची स्वतः हकीम होता. आणि असं केल्यानंतर जर त्या हकीमाने ही गोष्ट कोणाला नाही सांगितली तर त्याला ते चांगले चांगले सोने नाणे हिरे असे बक्षीस देतात. आणि असा क्रम त्यांचा चालू असतो. दहा दिवसात, एक महिन्यात, दीड महिन्यात ते आजारी पडण्याचे ढोंग करतात आणि तो हकीम त्यांच्याजवळ जातो आणि तर त्याचा हात त्यांच्या शरीरावर पूर्णपणे त्यांना जे करायचं असेल ते ते करतात. हा घाणेरडेपणा कित्येकांना नवल वाटेल, पण हा मुघलांच्या जनानखान्यातील बायकांचा इतिहास आहे. हा इतिहास बऱ्याचशा भारतीय इतिहासकार लोकांना सांगत नाही, पण मला ते लोकांना सांगायचे, कारण की ह्या मुघलांनी आणि ह्या मुसलमानांनी त्यांच्या इतिहासामध्ये मराठ्यांचं, छत्रपतींचं आणि हिंदूंची बरीच बदनामी केली आणि त्यांचे हे घाणेरडे पराक्रम लोकांच्या समोर त्यांनी येऊ दिले नाहीये. पण हिंदू लोक आणि मराठी जनता खोल अभ्यास करत नाही म्हणून त्यांना ह्या मुघलांच्या जनानखान्यातील पराक्रम कळत नाही. हा सर्व जनानखान्यातील पराक्रम, मुघलांच्या जनानखान्यातील पराक्रम निकोलस मनुचीने आपल्या स्टोरी the मुघलमध्ये लिहून ठेवलेला आहे. तेव्हा मला कळालं की ह्या मुघलांच्या जनानखान्यातील बायका ही काही सती सावित्री नव्हत्या. त्या आपला पती घरी नसताना त्यांना जे करायचं होतं ते त्या करत असत. हे मी मनाने सांगत नाहीये, हे मी ऐतिहासिकदृष्ट्या समकालीन पुरावे, ऐतिहासिक पुरावे देऊन सांगतोय. ज्या व्यक्तीने स्वतः त्यांचा उपचार केलाय, ज्या व्यक्तीचा स्वतःचा त्याचा हात त्यांनी आपल्या अंगावर फिरवून घेतलाय, अशा व्यक्तीने स्वतः लिहून ठेवलंय आणि तो जो ग्रंथ लिहून ठेवलाय त्या ग्रंथातून वाचून तुम्हाला मी सांगतोय.
म्हणजे ह्या मुघल मुघल लोक स्वतःला एवढे शहेनशाह, उच्च प्रतिष्ठित समजत आणि ते मोहिमेवर असताना त्यांच्या बायका हा पराक्रम करत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत पसरवा आणि मुघलांचे काळे धंदे काय होते हे बरेचसे इतिहासकार इतिहास लिहिताना लिहित नाही, पण ह्या निकोलस मुनुचीने लिहून ठेवले, कारण याला औरंगजेबाशी शत्रुत्व होतं आणि औरंगजेबाचं वागणं त्याला आवडत नव्हतं आणि औरंगजेब जसा शत्रूंना विश्वासघात करून पराजय करायचा, भेटीला बोलवायचा, बोलून विष देऊन मारायचा, हे त्याला आवडलेलं नव्हतं, म्हणून हे त्यांनी सर्व सत्य लिहून ठेवलेले.